हॅलो, नमस्कार आणि welcome back to the Happy Home Hacks. मैत्रिणींनो, तुमच्या रोजच्या कामांच्या शॉर्टकट्समध्ये आज आणखीन थोडीशी भर पडणार आहे, कारण आज अजून काही शॉर्टकट अशा टीप मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. जसं की आपण हे बऱ्याचदा मळलेलं जे कणिक असतं, चपातीचं पीठ असतं, सकाळचं शिल्लक राहतं, आपण ते संध्याकाळसाठी ठेवतो आणि चपात्या करायला घेतो तेव्हा ते पीठ काळं पडलेलं असतं किंवा त्याच्या चपात्या थोड्याशा वातड होतात, रंग बदलतो, चवही बदलते. तर अशा वेळेला काय करायचं आहे, फ्रीजमधनं पीठ काढून घेतल्यानंतर त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे, पीठ बुडेल इतपत, आणि 10 मिनटं ते झाकून ठेवायचं आहे. 10 मिनटानंतर बघाल तर पीठ बऱ्यापैकी ते मऊ झालेलं असतं. नंतर ते पीठ थोडंसं तेलाचा हात घेऊन आणि सुकं पीठ घेऊन ते पीठ मळून घ्यायचं आहे. आणि तुम्ही बघाल चपाती लाटताना सुद्धा अगदी फ्रेश चपाती दिसते, कुठेही तुम्हाला त्या चपातीचा रंग बदललेला दिसत नाही. इतकंच काय तर चपाती भाजताना तुम्हाला सुद्धा दिसेल की अगदी फ्रेश चपाती आहे, ती अगदी मऊ लागते, कुठेही त्या चपातीचा रंग किंवा चव बदलत नाही. आपली पुढची टीप आहे, जसं की आपण सुरीला किंवा कैचीला धार काढतोच, पण अशा प्रकारच्या जेव्हा किसण्या आपल्या घरात असतात आणि त्याची धार जाते तर अशा वेळेला तुम्ही काय करता ते मला कमेंटमध्ये सांगा. पण यासाठी मी मात्र जे आपले सिरॅमिकचे चहाचे कप आहेत ते कप त्या किसणीवरती घासून घेते, म्हणजे त्या किसणीला व्यवस्थितपणे धार येते, कारण यासाठी धार काढण्याची मशीन वगैरे त्या किसणीसाठी आपल्याकडे नसते. तर एक साधा सोपा उपाय आहे, सिरॅमिकचा कप त्याच्यावरती घासायचा आहे, त्या किसणीला पहिल्यासारखी अगदी नवीनसारखी धार पुन्हा येते. आता असे जे आपले जुन्या डब्यांचे झाकण वगैरे एक्स्ट्रा असतात, आपण ते डबे खराब झाले की त्यासोबत ते झाकणसुद्धा फेकून देतो, पण मी मात्र हे झाकण फेकून देत नाही, मी स्टोअर करून ठेवते. कारण अशा प्रकारचे जेव्हा काही छोट्या भांड्यांमध्ये मला एखादा पदार्थ वगैरे ठेवायचा असतो तर त्या मापाचं झाकण मला भेटत नाही, पण हे जे प्लास्टिकच्या जुन्या डब्याचं झाकण मला इथे अगदी परफेक्ट बसलेलं आहे, भेटलेलं आहे. मी यामध्ये तुम्हाला थोडंसं तांदूळ टाकून दाखवते. इतकं ते झाकण घट्ट बसते की ती जी वाटी थोडीशी उलटी जरी केली ना तरी ते झाकण निघत नाही, त्यातला पदार्थ बाहेर येत नाही. थोडीफार राहिलेली शिल्लक भाजी वगैरे तुम्ही या छोट्या वाटीमध्ये अगदी व्यवस्थितपणे तुम्ही ती पॅक करून ठेवू शकता फ्रीजमध्ये. याच प्रकारे सगळीच जी झाकणं आहेत आपल्या सगळ्याच भांड्यांना टाईट बसतात असं नाही. जसं की या भांड्याला जे आहे ते झाकण मी ठेवलेलं आहे, अगदी ते घट्ट बसत नाही आहे, पण ते भांडं कव्हर होतंय, त्याच्यामधला जो पदार्थ जर काही मी ठेवेन तर तो व्यवस्थितपणे झाकला जाईल. त्या प्रत्येक वेळेला आपल्याला नवीन झाकणी आणण्याची गरज नाही. अशी काही जी जुनी वापरातली असलेली चांगली भांडी असेल, चांगली झाकणी असेल तर तीसुद्धा तुम्ही स्टोअर करून ठेवा आणि गरज पडेल तेव्हा वापरा.
आता बऱ्यापैकी आपण बऱ्याचदा कढीपत्ता असा जास्त प्रमाणात घेऊन येतो, पण तो काही दिवसांत काळा पडतो, वापरण्यायुक्त राहत नाही, त्याचा थोडासा फार वास वगैरे चेंज होतो. तर अशा वेळेला काय करायचं आहे, इथे आज माझ्याकडे अगदी थोडा प्रमाणात कढीपत्ता आहे, त्यामुळे मी तेवढंच कढीपत्त्याची ही जी काही प्रोसेस आहे मी तुम्हाला करून दाखवते. कढीपत्ता अगोदर स्वच्छपैकी धुवून सुकवून घ्यायचा आहे. त्यानंतर तो कढीपत्ता तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा. अगदी आपल्याला त्या कढीपत्त्याचा रंग बदलायचा नाही आहे, कुरकुरीत आहे त्या रंगांवरती मस्तपैकी फ्राय करून घ्यायचं आहे. आणि तो कढीपत्ता फ्राय करून घेतल्यानंतर तळून झाल्यानंतर थंड झाला की तो एका एअरटाईट कंटेनरमध्ये झाकून ठेवायचा आहे. जर तुमच्याकडे जास्त प्रमाणात कढीपत्ता असेल तर शक्यतो ट्राय करा की काचेचा कंटेनर असेल, एअरटाईट कंटेनर, त्याच्यामध्ये स्टोअर करा, त्यामध्ये जास्त दिवस टिकतो. आणि असा हा फ्राय केलेला जो कढीपत्ता आहे पुढचे 15 ते 20 दिवस आरामात टिकतो, तुम्हाला तुमचा कढीपत्ता बिलकुलही वाया जाणार नाही. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला अगदी मला कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. भेटूया आपण नव्या व्हिडिओमध्ये नव्या टिप्ससोबत. तोपर्यंत टेक केअर आणि बाय.